तर नमस्कार बघा नेहा ताई आणि गणेशदादाची मोठी बहीण अशा म्हणजे दोघी पण आल्या होत्या बघा पूनम ताईच्या वास्तुक शांतीला बघा. तर माझ्या मोबाईलला काय होत होतं काय माहिती, हँग झालता का काय काय माहीत नाही, त्याच्यामुळं ते आवाज असा अडकत अडकत होता. मग नेहाताई म्हणत होते की मी पण पहिल्यांदाच भेटले यांना, मी पण म्हणत होते की मी पण यांना पहिल्यांदाच भेटले. असं व्हिडिओ ते वगैरे बघते ना, पण समोर बघण्यात आणि व्हिडिओ बघण्यात फरकच असतोय ना. मग चाललं होतं आमचं जरा चेष्टा मस्करी जरा चाललं होतं. दोघींचा पण स्वभाव खूप म्हणजे खूप छान आहे. त्या नेहाताई पण मला आवडल्या आणि त्यांची मोठी बहीण, त्यांची तर आणि माझी तर आधीच ओळख झालेली होती बघा. म्हणजे निलेशाच्या घरीच झालेली होती, त्यांच्या घरी पुण्यतिथीला गेलो होते, त्यांच्या आईचं पुण्यतिथी होती का नाही त्यावेळेस गेलो होतो. त्यावेळेस मग त्यांच्या मोठ्या बहिणीची आणि माझी ओळख झाली होती. त्यांचं नाव रुपाली आहे, रुपाली ताई आहे बघा. आणि नेहाताईंना प मी पहिल्यांदाच बघितलं, एवढे दिवस मी त्यांचे व्हिडिओ वगैरे बघत होते, पण आज त्यांना समक्ष बघून मला खरंच खूप म्हणजे खूप भारी वाटलं बघा. <coughs> तर चाललं होतं त्यांच्या सगळ्यांचं फोटो वगैरे चालाय काढायचं. आणि पांडू दादाचे वडील म्हणजे आप्पा माझ्याकडे बघत होतं मी काय करते, ते मला विचारत होतं तू पण व्हिडिओ काढते का असं तसं, तर हो म्हणले. ते म्हणलं माझा पण एक चॅनल आहे, खरंच खूप म्हणजे खूप हसवते ते मला. म्हणत होते, माझे एक चॅनल आहे, माझ्या चॅनलचं नाव आहे म्हणले हिंडफिर. हिंडफिर म्हणल्यावर मला एवढं हसायला आलं होतं की नाही, लय म्हणजे लय हसायला आलं होतं बघा. तर चाललं होतं त्या दोघींचं, मग <coughs> सगळी म्हणजे सगळीच व्हिडिओ काढत होते ना. मग रुपालीताई पण म्हणत होते, रुपालीताई म्हणत होते मी ओळखते, हे नाही ओळखत बघा, हे जे तुमची पहिल्यांदाच भेट आहे असं ते म्हणत होते. मग चला म्हणलं आपल्या दोघीची पहिल्यांदाच भेट आहे म्हणलं. आणि दोघी एवढे हसवत होतं की नाही लय खरंच खूप म्हणजे छान, म्हणजे एक नंबर स्वभाव दोघीचा पण, हसरा स्वभाव एकदम. दोघी पण म्हणजे समोर समोरच्याला पण कसं खुश ठेवायचं ना, आपण पण कसं खुश राहायचं या दोघींना पण माहीत आहे ना. असं नाही की दोघींना पण गर्व आहे, अजिबात नाही दोघींना गर्व, ॲटिट्यूड गर्व असलं काहीच नाही. आपण पण माणूस आहे, समोरचं पण माणूस आहे, माणसाला कशी किंमत दिली पाहिजे दोघीला पण माहीत आहे. खरंच खूप छान दोघी बहिणी आहेत बघा. आणि मला वाटलं पहिल्यांदा म्हणजे <clears throat> बघतात म्हणलं बोलतात का नाही, माझी तब्येत जरा डाऊन आहे त्याच्यामुळे माझा आवाज असा खरखर येत असेल. समोरच्या कॅमेऱ्यानं व्हिडिओ केला की अडकतोच, मग मला काही कळेना झालं आहे मोबाईलमध्ये फॉल्ट आहे का ह्याच्यामध्ये फॉल्ट आहे काही समजेना झालं आहे. <laughs>
बाळा ये इकडं, ये की बाळा, मला पण दे.
चला आता निघाली घराकडे. तिकडं इकडं आम्ही चिजखाली येऊन बसलो होतो, मी राधा ताई आणि त्या ताई गेल्या बघा पुढं, त्या पण ताई आल्या होत्या बघा. तर निघाले चटई घेऊन घरी, चटई ठेवायची. बसलो होतो इकडं, जरा जास्तच कालं होतं म्हणून आम्ही तिकडे झाडाखाली जाऊन बसलो होतो बघा. त्या गेल्या पुढं, चालायला येणं चटई अडकते.